Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील आठवड्यापासून सोन्याचे भाव हे खूप मोठ्या फरकाने खाली कोसळत असलेले आपण पाहतच आहोत. तसेच आज सुद्धा सोने व चांदीचे भाव खूप मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहेत. मागील आठवड्यामध्ये आपण पाहिले होते की सोन्याचे भाव 7000 रुपयांनी तर चांदीचे भाव 20,000 रुपयांनी खाली कोसळले होते. तसेच आज सुद्धा सोने व चांदीच्या किमतींमध्ये खूप मोठी गिरावट पाहायला मिळाली आहे. चांदीचे भाव आज 5000 रुपयांनी खाली कोसळले आहेत. 1 किलो चांदीचे भाव आज 5000 रुपयांनी खाली कोसळलेले आहेत. तर सोन्याचे भाव सुद्धा आज 3200 रुपयांनी खाली कोसळलेले आहेत. 1 तोळा सोन्याचे भाव आज 3200 रुपयांनी खाली कोसळले आहे. ज्या वेगाने सोन्याचे भाव वर गेलेले होते त्याहून जास्त फरकाने आता सोन्याचे भाव या दोनच आठवड्यात खाली येत असलेले आपल्याला दिसून येत आहे. मागील 7 दिवसात सोने जवळजवळ 10,000 रुपयांनी खाली आलेले आहे तर चांदी 25,000 रुपयांनी खाली आलेली आहे. दिवाळीनंतर सोन्याचे भाव खूप मोठ्या फरकाने खाली येत असलेले आपण पाहू शकतो. फक्त एकाच आठवड्यातील 3च दिवसात सोन्याचे भाव 10,000 रुपयांनी खाली कोसळले आहे. चांदी तर उच्चांकावरून खूप मोठ्या फरकाने खाली आलेली आहे आणि ही होत असलेली घसरण पाहता ज्यांनी पहिलेच उच्चांकावर सोने खरेदी करून ठेवलेले आहे त्यांच्यासाठी नाराजी असली तरी ज्यांना अजूनही सोने खरेदी करावायचे आहे त्यांच्यासाठी मात्र ही घसरण फायद्याची आहे. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या किमतींमध्ये GST हा जोडलेला नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6,971 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 55,768 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 69,711 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,937 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,496 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,373 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,915 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,320 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,09,154 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,916 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,328 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,19,164 रुपये. पुढे चांदीचे भाव 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,43,400 रुपये.
मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपण आपल्या स्क्रीनवर आता पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याचे भाव कशा प्रकारे चढउतार करत होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून हाईप जरूर करा.